नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तिसरा कसोटी गमावल्यानंतर भारतीय संघ पुढच्या चौथ्या सामन्याच्या तयारीला लागला आहे. तर मित्रांनो, चौथा कसोटी सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार याचाच संपूर्ण आढावा आजच्या आपल्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत इंग्लंडचा संघ आघाडीवर आहे. दोन एकने इंग्लंड पुढे आहे. यामध्ये पहिला सामना इंग्लंडने, दुसरा सामना भारताने, तर तिसऱ्या सामन्यात इंग्रजांनी पुन्हा एकदा बाजी मारत मालिकेत आघाडी घेतली. त्यामुळे आता चौथा सामना अधिक रंगतदार होणार आहे. चौथा कसोटी हा ओल्ड ट्रॅफर्ड मँचेस्टर येथे खेळवला जाणार आहे. या मैदानावर टीम इंडियाचा रेकॉर्ड खूपच खराब राहिलेला आहे. या मैदानावर खेळलेल्या नऊ सामन्यांपैकी एकही सामन्यात भारताला विजय मिळवता आला नाही. त्यामुळे मँचेस्टर येथे टीम इंडिया कशी कामगिरी करते ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. हा सामना तेवीस जुलैला भारतीय वेळेनुसार साडेतीन वाजता सुरू होईल. चाहत्यांना सामना टीव्हीवर स्पोर्ट नेटवर्क तसेच डीडी स्पोर्ट्सवर पाहायला मिळेल. यासह मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर पाहता येईल. मित्रांनो, तुमच्या मते मँचेस्टर येथे खेळवला जाणारा चौथा कसोटी कोणता संघ जिंकेल? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.